हा मोठा खेकडा आहे इथे खेकडा
मिळालेला आहे. जरा जरा येणार नाही पकडायला.
मोठा असल्यामुळे दोन हातात पकडायला पाहिजे. बॅटरी पकडतोय मी, बॅटरी पकडलेली आहे. मोठा खेकडा आहे आपण.
आणि आताचा खेकडा कसा चावला की मादी आहे.
मोठा आहे खेकडा. नमस्कार मित्रांनो, मी रोशन कर्देकर. कोकणातील सुंदर लाडघर गाव हे माझे यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर कोकणातील छान छान व्हिडिओ आपल्याला दाखवत असतो. आज देखील मी तुम्हाला एक छानशी अशी व्हिडिओ दाखवणार आहे. आज आम्ही काळे खेकडे पकडायला आलो आहे. त्याकडे आमच्याकडे त्यांना किरव्या बोलतात, काळ्या किरव्या. मी आहे आणि माझा भाऊ ऋषाल कर्देकर आहे. हा खेकडे पकडतो. आज आम्ही आलो आहे इथे खेकडे पकडायला. ऋषाल कर्देकर, काय वाटतं आपल्या खेकडे भेटतील इथे?
आता म्हणजे काय माहिती, पाणी थोडा कमी पाहिजे होता, पण तरी पण बघूया मिळतील. मागच्या वेळेला आलो आपण तेव्हा एक पण मिळाला नव्हता.
तेव्हा सुरुवात.
प्रयत्न करूया, बघूया नशिबात किती आहेत ते.
तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या पावसातील आमची ही खेकड्यांची पहिली व्हिडिओ आहे. तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला मी आमच्या या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आम्ही खेकडे कसे पकडणार आहोत. खूप मेहनत आहे, बघूया, नक्की तुम्हाला आवडेल. धन्यवाद.
दुवाड दुवाड बोलतात, साप, पान साप.
साप आहे ते.
आणि जरा जास्त आहे.
पाणी.
आहे का अजून एक खेकडा आहे? आहे थांब थांब, बॅटरी थांब, बॅटरी थांब थांब, चौकस पकडा थांब.
धर धर, काहीतरी पकडायला पाहिजे, जाणार नाही. मोठा आहे हा तर,
आपल्या इथं मोठाच आहे,
हा नर आहे.
तुम्ही पाहू शकता.
बाबा
डेंगे पण आहेत. हा जर खेकडा चावला तर रक्त काढल्याशिवाय सोडत नाही.
सगळ्या बोटत तोडील.
शांतपणे असला ना, शांतपणाने जरा भेट दिसतात खेकडे.
थोडं अजून पाणी कमी असतं तर अजून भेटली असती.
त्या
पाणी भरपूर आहे.
त्या मनाने तरी ठीक आहे. सर आता जवळजवळ आम्ही इथे उन्हाळा आहे ना, उन्हाळ्यात आलो ना इथे.
वल्याचा बिल
कोल्याचा बीर इथं आहे.
चांगल्याच्या बिलाजवळ आला,
या भागात जो आहे त्याला कोल्याचा बीळ असं म्हणतात. इथे आलेलो आहे आम्ही. रात्रीचे जवळजवळ सव्वा नऊ वाजलेले आहेत.
भेटलेली आहे. एक चांगला अड्डा आहे. आता बघूया इथे मिळतो काय खेकडा. पहिल्यांदा या इथे हमखास खेकडा मिळायचा, तो अजून कुठे मिळाला नाही. बघूया. बाईक देखील फिरलाय, मिळाली आहे, छोटी आहे नाही. चला हो, पाला पाचोला भरपूर आलेला आहे.
हम्म. मित्रांनो, आता आमची खूप वरती आलेलो आहे इथे. थोडा दमाला पण झालेला आहे. ते बघूया खेकडा भेटतोय का इथे. त्या प्रकारच्या ठिकाणी हा इथे हात टाकलेला आहे, बघूया.
किती आहे काय
छोटी लहान खेकडा आहे.
वाटत नाही काय कसं झालं? काय झालं? छोटी आहे पण आहे. चला रस्सा तर होईल.
मित्रांनो, आता आम्ही जवळजवळ दीड तास पर्यामधून नदी बोलतात, छोटी नदी, आमच्याकडे पर्या बोलतात.
पर्या बोलतात.
त्या पर्यात आम्ही आता फिरलो आहे. जवळजवळ दीड तास आम्ही इथे फिरल्यानंतर म्हणजे जवळजवळ आम्ही नऊ ते साडेदहा, रात्रीचे नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आम्ही ते या पर्यातून फिरलो आहे. आमच्या खालच्या साईडून ते आम्ही वरपर्यंत चाललो आहे. थोडी मेहनत होती.
कडेकरणीपर्यंत गेलो होतो.
चांगल्या प्रकारे आम्हाला इथं खेकडे म्हणजे किरव्या, आमच्याकडे किरव्या बोलतात, काळ्या किरव्या आम्हाला भेटलेल्या आहेत. सात आठ किरव्या आहेत.
मी मगाशी बोलल्याप्रमाणे बोललो होतो पाच सहा भेटतील, पण आता आहेत सात आठ तरी आहेत, मिळालेले आहेत.
तुम्हाला दाखवतो आम्ही.
हे दाखवतो तुम्हाला, दोन तीन चांगलेच आहेत. ट्रिमर.
पाहू शकता पाहू शकता तुम्ही, सात आठ खेकडे आहेत तिथे. काळ्या किरव्या बोलतो त्यांना. खूप मेहनत आहे. जवळजवळ दीड तासाने आम्हाला एवढे किरवे भेटलेले आहेत.